ऑल राईट मित्रांनो, तर आता आपण पोचलो आहे शिर्डीमध्ये आणि आता बघूया, आज आहे संडे आणि आता वाजले आहेत अ, दुपारचे बारा. तर बघूया कशा प्रकारे गर्दी आणि किती वेळ आपल्याला लागतोय दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आपण मंदिराकडे पोचलो आहे आणि इथे आता दर्शनासाठी लाईन वगैरे आपण बघू शकतो. जर तुम्हाला इथे हार वगैरे घ्यायचे असतील तर इथे बिलकुल पण हार घेऊ नका, पूर्ण लुटमारीचे धंदे आहेत इथे. आ, तो आता बघूया, मनू आहे आपल्यासोबत आणि अ, विठ्ठल.
One hour later.
So मित्रांनो, अ, अशा प्रकारे आपलं शिर्डीचं दर्शन झालेलं आहे. आम्ही व्ही आय पी लाईननीच आतमध्ये गेलो होतो आणि आम्हाला अ, अर्धा तास झाला. अर्धा तासामध्ये आमचं दर्शन झालं. आणि जर तुम्ही नॉर्मल लाईनने गेला असतात तर मोस्टली चार ते पाच तास लागले असते असं आम्हाला अ, तिकडे समजलं. सो आमच्याबरोबर काही सिनियर सिटीजन्स होते, त्यामुळे आम्ही V I P line prefer केली आणि एक अर्ध्या तासामध्ये आमचा अ, दर्शन पण झालं. खूप मस्त झालं दर्शन. आणि आता आम्ही चाललो आहोत प्रसादालयामध्ये जेवणासाठी. सो बघूया आता तिकडे किती वेळ लागतो.
ते पण लाडू होते.
हा.
बसणार आहे.